नमस्कार, Nitu's Corner मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कैरीच्या लोणच्याची एक खास पद्धत पाहणार आहोत. हे लोणचं माझ्या सासूबाईंनी बनवलेलं आहे. यामध्ये असा एक खास पदार्थ आहे ज्यामुळे आपल्या कैरीच्या लोणच्याची चव तर वाढतेच, पण त्यासोबतच ते आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. विकतचा मसाला असेल किंवा घरी तयार केलेला मसाला असेल, दोन्ही पद्धतीने तुम्ही कैरीचं लोणचं करू शकता. त्या दोन्हीसाठी काही टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वीपासून असं म्हटलं जातं की एक पाऊस पडून गेल्यानंतर कैरीचं लोणचं जर केलं तर ते छान होतं किंवा जास्त काळ टिकतं. तर इथे आपण बाजारातून साधारणपणे दोन किलो कैरी घेतली आणि ती फोडून आणलेली आहे. फोडून आणलेली कैरी अशी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण ती कैरी फोडत असताना जो अळकित्ता किंवा जे काही ते साधन वापरतात ते लोखंडाचं असतं, त्यामुळे आपल्या कैरीला थोडासा काळसर रंग येतो. या कैऱ्यांवरती दोन चमचे हळद आणि दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून प्रत्येक फोडीला हळद आणि मीठ लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने तुम्ही करू शकता. हळद आणि मिठाने फक्त चवच वाढत नाही, तर हे अँटीबॅक्टेरियलचं सुद्धा काम करतं आणि वर्षभर आपलं लोणचं टिकून राहावं यासाठी देखील हळद मीठ आपल्याला मदतच करत असतात. अशा प्रकारे कैरीला हळद मीठ लावून झाल्यानंतर काही वेळासाठी हे असंच ठेवायचं आहे. याला थोडंसं पाणी सुटायला लागेल. त्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये किंवा भांड्याच्या जाळीमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे पाणी सगळं निथळून खाली येतं. तर हे चपात्या ठेवण्याचं भांडं आहे, याला खाली छोटंसं स्टँडसुद्धा आहे, त्यामुळे याच्यातून निथळलेलं पाणी खालच्या भांड्यामध्ये जमा होणार आहे. साधारणपणे तीन चार तास या कैऱ्या अशा भांड्यावर ठेवल्या तरी चालतील. बऱ्यापैकी कैरीला पाणी सुटून ते खाली व्यवस्थित येतं. इथं आम्ही रात्रभरासाठी हे ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर खालच्या भांड्यामध्ये असं पाणी जमा झालेलं होतं. आता या कैऱ्या आपल्याला एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती पसरवून सुकवायच्या आहेत. ऊन असेल तर उन्हात सुकवलं तरी चालेल, ऊन नसेल तर फॅन खाली सुद्धा तुम्ही ह्या कैऱ्या सुकवू शकता. इथे पूर्ण एक दिवस फॅन खाली आणि उन्हामध्ये साधारण एक तास अशा या कैऱ्या सुकवलेल्या आहेत. अशा हळद मिठाच्या कैरीच्या फोडी खायला देखील खूप छान लागतात. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला अशा कैरीच्या फोडी खायला आवडतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आपण लोणच्यासाठी मसाला तयार करत आहोत. मोहरीची डाळ अर्धी वाटी, धने जिरे आणि बडीशेप दोन दोन चमचे आणि एक चमचा मेथी घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहेत. मोहरीची डाळ वगळता धने, जिरे, बडीशेप आणि मेथीची आपल्याला पावडर करायची आहे. थोडीशी जाडसरच पावडर असावी. रेडीमेड मसाला आणला तर तो एक किलो किंवा दोन किलो, तीन किलो अशा प्रमाणातला मिळेल. इथे आपल्याकडे एक किलोपेक्षा जास्त कैरी आहे, त्यामुळे हा एक्स्ट्राचा घरातला मसाला काढलेला आहे. असं नाही की दीड किलोला एक किलोसाठी जरी तुम्ही एक किलोचं रेडीमेड पॅकेट आणि घरामध्ये काही असा मसाला काढला तर त्या कैरीला खार खूप चांगला येतो. आणि बऱ्याच जणांना कैरीचं लोणचं खाण्यापेक्षा किंवा कैरीची फोड खाण्यापेक्षा तो खार खायला खूप आवडतो. तसं असेल तर हा एक्स्ट्राचा मसाला तुम्ही घरी नक्कीच काढू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी मीठसुद्धा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तर हे मीठ गरम करून घेण्यामागचं कारण की यामध्ये मॉइश्चर राहता कामा नये, ज्यामुळे आपला लोणच्याचा मसाला व्यवस्थित तयार होतो आणि लोणचं वर्षभर टिकतं, बुरशी येत नाही. तर हे तयार केलेले मसाले, मोहरीची डाळ आणि एक छोटी वाटी लसूण, यासोबतच इथे आपण एक किलोसाठी म्हणजे शंभर ग्रॅम इतका रामबंधूचा लोणचे मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर हा रेडीमेड मसाला वापरायचा नसेल तर घरी देखील तुम्ही आणखी प्रमाण वाढवून सेम मसाला तयार करू शकता. तर इथे आपण हा सर्व मसाला व्यवस्थित एकत्र केलेला आहे. यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे. तर लसूण हा ऑप्शनल आहे, पण तुम्ही जरूर वापरा, कारण कच्चा लसूण खाणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि तो असा खाल्ला जात नाही, त्याचा उग्र वास येतो. तर अशा पद्धतीने जर लोणच्यामध्ये टाकून तुम्ही खाल्लात तर त्याचे फायदे आपल्याला नक्कीच मिळतील. घरगुती पद्धतीने आपण हे लोणचं तयार करतो, त्यामुळे यामध्ये वापरलेलं तेल हे प्रमाणात असतं. शिवाय सर्व साहित्य आपल्या माहितीचं असतं, याच्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नसतात, त्यामुळे अगदी कुणीही हे लोणचं खाल्लं तरी त्रास होत नाही. तयार मसाला आणि कैरीच्या फोडी व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी आपल्याला गूळ टाकायचा आहे. हा ऑप्शनल आहे, पण यामुळे आंबट, गोड, तिखट याची चव खूप छान बॅलन्स होते, त्यामुळे नक्की टाका. एकदा तरी हे करून पहा, नाही आवडलं तर नेक्स्ट टाईम तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्कीच करू शकता. काही लोक साखरसुद्धा टाकतात, साखरेऐवजी गूळ कधीही चांगला, चव छान येते. तर आता इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सर्वात शेवटी घालायचं आहे ते तेल. आता तेलामध्ये कोणतं तेल वापरावं हा पण एक प्रश्न असतो. कसं आहे ना, पूर्वीपासून आपण शेंगदाण्याचं तेल वापरत आलो, कारण आपल्याकडे शेंगदाणा तेल जास्त प्रमाणात वापरलं जातं. घरी घाण्यावरती गाळलेलं तेलसुद्धा पूर्वी असायचं, त्यामुळे तेच तेल वापरलं जायचं. आत्ता तुम्ही जे तेल वापरतात ते लोणच्यासाठी वापरू शकता. तर इथे सुद्धा मी सूर्यफूल तेल घेतलेलं आहे. हे तेल छान गरम करून पूर्ण थंड होऊ दिलं आहे. गरम केलेलं तेल थंड होण्यासाठी पाच ते सहा तास आरामात लागतात. तर हे पूर्ण थंड झालेलं तेल आता आपल्याला जसं लागेल असं टाकायचं आहे. साधारण चार वाट्या तेल घेतलेलं आहे, एवढं लागणार नाही, पण थोडंसं जास्तीचं तेल आम्ही गरम करून घेतले, कारण पुन्हा पुन्हा गरम करणं, ते थंड करणं यामध्ये वेळ खूप जातो. तर थोडं जास्तीचं तेल गरम करून घेतले म्हणजे लोणचं तयार करताना लागेल एवढं आपल्याला वापरता येतं. लोणचं बनवत असताना जो रेडीमेड मसाला वापरला त्यामध्ये हिंग आहे, त्यामुळे एक्स्ट्रा हिंग आपण याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. तुम्ही जर पूर्णपैकी घरी तयार करत असाल तर मात्र तुम्ही हिंग टाकू शकता. तर इथे लागेल असं आपल्याला तेल टाकायचं आहे.
तेलामध्ये फोडी छान भिजतील इतपत तेल टाकायचे. फोडींच्या वरती तेल यायला सुरुवातीला नको आहे, कारण जसजसं लोणचं मुरेल आणि फोडींचा आकार कमी होईल तसं तेल आपल्याला वरती दिसायला लागेल. आता हे आपण असंच झाकून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी जर पाहिलं तर आपल्याला बघा तेल थोडंसं वरती आल्यासारखं दिसत आहे. याचाच अर्थ फोडींचा आकार थोडासा कमी होतो आहे आणि जसजसं हे लोणचं मुरत जाईल तसतसं तेल थोडंसं वरती यायला लागतं. इथे आपण मुळातच थोडं कमी प्रमाणात तेल वापरलेलं आहे. एवढं तेल देखील सफिशियंट होतं. अजिबात लोणच्याला बुरशी येत नाही किंवा खराब होत नाही. फक्त हे लोणचं मिक्स केल्यानंतर दोन तीन दिवस असंच बाहेर ठेवा, त्याला कापडाने बांधा किंवा व्यवस्थित झाकून ठेवा आणि दिवसातून दोन ते तीन वेळा व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला हे लोणचं भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे हे लोणचं व्यवस्थित मिक्स होतं, छान मुरतं देखील आणि चवीलाही छान लागतं. वर्षभर बुरशी न येता संपेपर्यंत टिकतं. तर अशा पद्धतीने इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं काढत असताना ओला हात किंवा पाण्याचा चमचा वापरायचा नाही आहे, स्वच्छ कोरडा चमचा वापरा आणि वर्षभर या चवदार लोणच्याचा आस्वाद घ्या.